ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव, तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
त्यांना म्हणजे मोठा असा राजवाडा होता, ते खेळायचे, सगळे सुख त्यांना त्या राजवाड्यात मिळायचे. हां, म्हणजे सत्याच्या मार्गावर चालणारे हे बुद्ध, म्हणजे त्यांना खोटं कधी आवडत नव्हतं. मग हे राजपुत्र होते, ते फिरायचे असे कधी कधी फिरायला गेलं की कोण एखादा भीक मागत असताना दिसायचा, तर म्हणजे कोण असं काय करताना दिसायची लोक. तर मी ते म्हणायचे, मी एवढा मोठा, हे एवढे छोटे, म्हणजे भिकारी, असं काय होते की हे लोक अशा अवस्थेत आहेत. मग त्यांना ते दुःख झालं. मग आपला दुःखाचं म्हणजे निवारण, निरासन किंवा निवारण कसं करायचं? तर आता हा इतिहास मोठा आहे, मी काय सांगू शकत नाही.
आपण करतो, आपल्यासाठी करतो, त्यांच्यासाठी काहीच करत नाही. वातावरण निर्मितीसाठी करतो, बुद्धातलं काहीच करत नाही. आता बुद्धाला पाहायचं, एक भिक्खू म्हणाला, म्हातारा झाला होता, हालता येत नव्हतं, जाता येत नव्हतं, घेता येत नव्हतं, आणि म्हणला मला बुद्धांना भेटायचं आहे, काहीतरी करा आणि मला बुद्धांची भेट करून घ्या. आता बुद्धांना निरूप पाठवला आणि त्या निरूपाप्रमाणे ते भगवान तिथे गेले आणि म्हणतात कसे, अरे आता तू अशी परिस्थिती आहे की तुला काहीही करता येत नाही, तुला उठता येत नाही, तुला बसता येत नाही, तिने तुला सुखाने आता जायची वेळ आलेली आहे. तेव्हा ह्या माझ्याकडे तुला काय पाहायचंय, माझ्याकडे काय पाहायचंय, माझ्या शरीरामध्ये माझ्या नासिका शरीराकडे पाहण्यात काय.